MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
जखमी रोही शिरला गावात. रोही आल्याने झाली अनेकांची धावाधाव. वनरक्षक व गावकऱ्यांनी रोह्याला पकडून वन विभागाच्या दिले ताब्यात. मारेगाव तालुक्यात हिवरा मजरा येथे दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी बुधवारला सकाळी नऊ वाजताच्या सुमारास रोही गावात शिरला. एकाएकी रोही गावात शिरल्याने अनेकांची धावाधाव झाली. अखेर अरविंद लांडे यांच्या घराजवळ रोही याला पकडून वन विभागाच्या ताब्यात देण्यात आले. जंगलात चरणारा रोही हा अचानक गावात आला. गावात येऊन लांडे यांच्या घराजवळ थांबला. रोही गावात शिरल्याची वन विभागाला माहिती दिली. माहिती मिळताच वन विभागाचे कर्मचारी हिवरा मजरा येथे दाखल झाले व रोह्याला पकडून वन विभागाच्या ताब्यात दिले. यावेळी रोह्याला बघण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी वनरक्षक सुरेश लांबट, वनरक्षक सुभाष येरमे, वनरक्षक अक्षय सराटे व गावातील पशुप्रेमी अरविंद लांडे, डॉक्टर पी पी बतकी, विशाल सोयाम, गोलू लांडे यांच्या सहकार्याने रोह्याला सुखरूप पकडून वन विभागाच्या ताब्यात देण्यात आले. यावेळी पशु डॉक्टर यांनी सुद्धा रोहीचा प्राथमिक उपचार केलाय.